नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा udyog आहे. मी जुन्या कपड्यापासून, बेडशीटपासून, जुन्या साड्यांपासून गोधडी शिवायचं काम करतो. मला खूप सारे कमेंट्स येत आहेत की आपण कुठल्या नंबरची सुई वापरता, धागा कुठला वापरता, तर त्याच्यासाठी मी हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी कुठला धागा वापरतो आणि कुठल्या नंबरची सुई आपण वापरतो. तर हे पहा, या प्र हे हा जो धागा आहे रेड सन कंपनीचा धागा आहे. हा रेड सन कंपनीचा धागा मी गोधडी शिवायसाठी वापरत असतो. हा धागा खूप चांगला आहे आणि थोडा मजबूत पण आहे, त्याच्यामुळे मी हा धागा गोधड्यांसाठी वापरतो. दुकानावरती आपल्याला ही एक रीळ पंधरा रुपयाला मिळते. माझा कंटिन्युअस मला हे लागत असल्यामुळे मी पूर्ण बॉक्स हा आणलेला आहे. आणि ही सुई आहे, ही सुई एकवीस नंबरची सुई वापरतो मी. आणि जास्त जाड कपडा असेल, जास्त जर जाड गोधडी असेल तर त्यासाठी मी ही तेवीस नंबरची सुई वापरतो. आणि जर मीडियम असेल तर त्यासाठी मी एकवीस नंबरची सुई वापरतो. जर तुमच्या पातळ गोधड्या असतील तर त्याला तुम्ही अठरा नंबरची किंवा सोळा नंबरची सुई पण वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. एकवीस नंबरची सुई आणि ही तेवीस नंबरची सुई सिंगल पाट्याला बसत नाही. ही डबल पाट्याची पाट्याला म्हणजे आंब्रेला मशीनला आपण ही सुई वापरत असतो. जर आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मी गोधड्या कशा शिवतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जावा.